<NASIC -n Elliot> नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांचा प्रचार आता हळूहळू नाशकात जोर धरू लागला आहे <NASIC> नाशिक शहराच्या विविध भागांमध्ये नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांचा प्रचार दौरा शहराच्या विविध भागात काढण्यात येत आहे आज सिद्धेश्वरानंद यांनी नाशिकच्या बनकर चौकातून या प्रचाराला सुरुवात करत नाशिकच्या विविध भागात आपला प्रचार केला आणि नाशिकच्या मतदारांकडून एक अपेक्षा व्यक्त केली आहे आपल्याला भ्रष्टाचारी सरकार आता नको म्हणून मला नाशिककरांनी माझा अनुक्रमांक अठ्ठावीस निशानी कॉम्प्युटर या बटनावर बटन दाबून मला मतदान करावे अशी विनंती देखील त्यांनी नाशिककरांना केली आहे नाशिक लोकसभा दोन हजार चोवीस येत्या वीस, वीस मे रोजी मतदान आहे नाशिकचं तर नाशिकचे जे काही गेल्या अनेक वर्षापासूनचे रखडलेले प्रश्न आहेत आणि नाशिक हे वं विकासापासून वंचित राहिलेले शहर आहे तर नक्की त्या विकासा विकासापासून वंचित राहिलेल्या शहराला परत पुन्हा विकासाकडे नेण्यासाठी आम्ही वाटचाल करत आहोत लोकांचा म्हणजे नाशिककर मतदार बंधू बघिणींचा खूप स प्रतिसाद आहे तर नक्कीच नाशिककरांनी जर ठरवलं तर यावेळेस परिवर्तन होऊन परिवर्तन होऊन आपल्याला नासिक शहराला नवीन एक चेहरा लाभेल आणि आपल्या जे काही नाशिकच्या जटिल समस्या आहे कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्यावर कोणी बोलायला तयार नाही किंवा आपल्याला माहिती की नाशिक शहराला एक नवीनच ओळख लागलेली आहे ला ती म्हणजे ओळख म्हणजे कोणती तर एम डी ड्रगचं कॅपिटल तर नक्कीच हे कलंक पोचण्यासाठी आम्ही साधू संत महंतांच्या मार्गदर्शनाखाली मी उमेदवारी करत आहे आणि हे सगळे कलंक आपले जोपर्यंत धुवून निघत नाही तोपर्यंत नाशिक हे विकासाकडे जाणार नाही भारत नाशिक बेल्लोर आणि सिन्नर नक्कीच आपल्याला माहिती आहे की नाशिकमध्ये सध्या एम आय डी सीचा जो काही प्रश्न आहे इंडस्ट्रीच्या संदर्भामध्ये कारण की आपल्याला माहिती आहे की शासनाकडनं त्यांना कुठल्याही सुविधा दिल्या जात नाही त्या सुविधा दिल्या जात नसल्यामुळे त्यांच्यामध्ये उदासीनता निर्माण झालेली आहे आणि ती उदासीनता निर्माण झा का, काढून काढण्यासाठीच आपल्याला ते प्रयत्न करायचा आहे की जास्तीत जास्त इंडस्ट्रीवाल्यांना सुखसुविधा कशा मिळतील त्यांना ज्या काही पूरक यो सुविधा असतात त्या मिळून त्यांनी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये न कर भरती असेल किंवा इंडस्ट्रीच्या माध्यमातून जे काही आपल्या नाशिक सिन्नर अंबड एम आय डी सी आहे सातपूर एम आय डी सी आहे त्यामध्ये मोठे प्रकल्प येणं गरजेचं आहे त्या प्रकल्पासाठी आपण प्रयत्न करणार आहोत पण नाशगावमधून जे आहे अनेक इंडस्ट्री ज्या आहेत आता त्या हलवण्यात येत आहे तर या, या संदर्भात आपल्याला नक्कीच आपल्याला माहिती आहे की त्याच्यासाठी आपल्याला नाशिक शहराला जे काही युनियनचं जे काही जाळं पसरलेलं आहे ते जर आपण नेत त्यांच्यापासून जर दूर केलं तर नक्कीच इंडस्ट्रीमध्ये जे काही इंडस्ट्रीज असतात जे काही मालक असतात त्यांना त्याच्यामध्ये आपल्यामध्ये रिलीफ मिळेल आणि जो काही कामगारांवर अन्याय होतो आहे तो अन्याय आपल्याला दूर करून करता येईल आणि त्याच्यावर ठोस उपाययोजना असं करता येईल काही खेड्यांमध्ये पाण्याचा खूप प्रश्न आहे आम्ही ज्यावेळेस प्रचाराच्या निमित्ताने ज्यावेळेस आम्ही पूर्व भागात म्हणजे सातपूर वगैरे हो सॉरी आम्ही सिन्नर वगैरे त्या भागात फिरलो तर त्या ठिकाणी नक्कीच खूप मोठ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची टंचाई आहे गेले आठ दिवस पंधरा दिवसातून एकदा तिथे पाणी येतं आपल्याला तिथे ठोस असे निर्णय काय तर धरणाच्या माध्यमातून आपल्याला तिथं तर पाण्याची व्यवस्था करता येईल त्यांना गोदावरी ही फक्त स्वच्छता काटदर दिसते आपण जर आला आपल्याला माहिती असेल की गेल्या कुंभामध्ये स्वामी सोमेश्वरंद सरस्वतीजी महाराज यांच्या माध्यमातून गोदा स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून भरपूर मोठ्या गोदा स्वच्छतेचं काम झालेलं आहे परंतु ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे काद्य कागदावर आहे परंतु मी ज्यावेळेस खासदार म्हणून येईल तर प्रत्यक्षात कृतीमध्ये गोदावरी ही गटारमुक्त करण्याचा संकल्प आमचा आहे नाशिककरांकडून आपल्याला काय अपेक्षा आहे नाशिककरांकडून एकच अपेक्षा आहे की नाशिककरांनी वीस मे रोजी आ, जे काही माझं मी माझं चिन्ह आहे कॉम्प्युटर आणि माझा अनुक्रमांक आहे अठ्ठावीस त्या कॉम्प्युटर या चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी मला विजयी करावा हे मला नाशिककरांकडनं अपेक्षा आहे अमर सोळंके मी नाशिककर न्यूज नाशिक